आपण सुरेखाताईचा सन्मान करावा. आदरणीय डॉक्टर निरंजन के.
नांदेड जिल्ह्याचे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशांतजी दिग्रसकर साहेब, एज्युकेशन ऑफिसर, आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक Mister Dilip Bansode sir, deputy education officer Nanded, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या माहूर किनवट नगरीचे आमदार, माजी आमदार प्रदीपजी नाईक साहेब, माहूर शहर नितीन काशीकर साहेब, आपल्या माहूर पंचायत समितीचे BO Raju Mudholkar sir आणि आमच्या विनंतीला मान देऊन इथे या माहूर कोर्टचे जज साहेब पत्की साहेब यांची इथं उपस्थित दर्शवली, त्यांचं इथं एनर्जी आमच्या शिक्षकामध्ये, विद्यार्थ्यामध्ये, तीच एनर्जी आम्ही एज्युकेशनमध्ये आम्ही वापरणार. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी या कार्यक्रमाचं इथे आयोजन केलेलं आहे. राजर्षी शाहू फाउंडेशन हे आता एक 8 वर्षाचं बाळ आहे. 2 वर्ष कोरोनाने त्याची वाढ खुंटली होती. जसं ते मोठे होईल तसे तसे त्याचे पराक्रम तुम्हाला आता पुढे दिसेलच. मागच्या वर्षी साहेब आमच्या Genius Kidsचा 100% निकाल होता आणि 92 पर्यंत आम्ही, आणि या ठिकाणी साहेब विदर्भातून सुद्धा पूर्ण 800 विद्यार्थी आहे, 200 विद्यार्थी माहूरमध्ये राहतात, इथं रूम करून राहतात. तर नगराध्यक्ष साहेब माहूरच्या विकासामध्ये शाळेचं पण घेतात, त्याच्यामुळे इकॉनॉमीमध्ये Genius Kidsचं योगदान आहे. तर Genius Kidsचे काही आमच्या काही मागण्या असेल तर त्या आपण लक्षात घ्याव्या. आम्हाला रस्त्याची, पाण्याची आणि ज्या काही सुखसुविधा पाहिजे ते द्याव्या, कारण शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर इथून 200 लोक माहूरमधून दुसऱ्या गावी गेले असते. त्या 200 लोकांनाही मी थांबवलं, मी थांबवण्यापेक्षा शाहू फाउंडेशनने थांबवलं आणि दुसऱ्या 200 लोकांना विदर्भातून इथं माहूरमध्ये आणलं आणि 100 RTE मध्ये फ्रीमध्ये शिक्षण साहेब आपल्या शाळेमध्ये मुलं घेत आहे. हे काम एका विचारानं, शाहू महाराजांच्या विचारानं झालं. आणि ग्रामीण भागामध्ये इंग्रजी म्हटलं की खूप भीती आहे. केरळच्या शिक्षकांसोबत आम्ही विविध उपक्रम राबवले, त्यांच्या काही आयडिया घेतल्या, आमच्या काही आयडिया केल्या. दर रविवारी एक्स्ट्रा क्लास घेतले, शनिवारी क्लास घेतले आणि मुलं आधीपेक्षा खूप सुंदर इंग्रजी बोलत आहे आणि त्याची प्रचिती तुम्हाला या प्रोग्राममध्ये येईलच. आणि ते कॉन्फिडन्स, जी भीती होती इंग्रजीची ती नाहीशी झाली आणि छोटे छोटे मुलं असं बिनधास्त इंग्रजीमध्ये बोलत आहे.
आणि माझं एक स्वप्न आहे साहेब, दिग्रसकर साहेब, बनसोडे साहेब माझे आदर्श आहे, कारण ही जी शाळा उभी झाली आहे, या शाळेची जी नीव राखली आहे, ज्यांनी मला मार्गदर्शन केलं ते बनसोडे साहेब आणि दिग्रसकर साहेब आहे. ते माझे, मी सगळ्यात म्हणजे देवानंतर आई वडिलांनंतर ज्यांना म्हणेन तर साहेबांना म्हणेन, कारण त्यांनी मला एक चालना दिली. आणि त्याच्यासोबतच केशवे साहेब, राजेंद्रजी केशवे साहेब यांनी पण मला एवढं याच्यासाठी सपोर्ट केला की शेर आहे. नगराध्यक्ष साहब, आमदार साहब, गौर फरमाइए. शाहू फाउंडेशन और जीनियस किड, सब ख्याल करो थोड़ा, ये हमने बनाया है, कुछ डायलॉग आता है उससे हम सीखते हैं, तो वैसे सीखे हैं, हमारे टीचर की एनर्जी बढ़ती है इससे, तो हमको भी कुछ सीख मिलती है. शाहू फाउंडेशन और जीनियस किड किसी के फट्टे में टांग अड़ाने के लिए एजुकेशन सिस्टम में नहीं आई है. शाहू फाउंडेशन और जीनियस किड किसी के फट्टे में टांग अड़ाने के लिए एजुकेशन सिस्टम में नहीं आई है, तो राज करने को आई है. राज. भोवरे नाम समझ के टॉय समझा क्या? बॉम्ब है हम, बॉम्ब. आणि सर्व मान्यवरांचा ओके ओके म्युझिक भी चालू गया ना. तो हा स्पार्क आमच्या विद्यार्थ्यात आहे, शिक्षकांमध्ये आहे आणि तो स्पार्क घेऊन आमचे विद्यार्थी इथे येणार आहे. आणि हे विद्यार्थी आपल्या नगरीतले आहे, तुम्हाला यांचे परफॉर्मन्स बघून विश्वासही वाटणार नाही की हे आपले विद्यार्थी आहे.